लिफ्टमध्ये 15 तास अडकलेल्या कामगाराची सुखरूप सुटका. वीज पुरवठा खंडित झाल्याने तब्बल 15 तास लिफ्टमध्ये अडकून पडलेल्या एका मजुराची ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्याच्या तत्परतेमुळे 2 तासात सुटका झाली. माजिवडा पेट्रोल पंपसमोर अशर प्लस या निर्माणाधीन इमारतीमध्ये रंगकामाकरिता उभारलेली ओपन लिफ्ट विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे बंद पडली होती. त्यामुळे बरेच कामगार कालो हुसेन, 39 वर्ष, हा कामगार इमारतीच्या 21व्या मजल्यावर मंगळवारी दुपारी 3 वाजता अडकला. बुधवारी मध्यरात्री 2 वाजता 11 तासांपासून कामगार लिफ्टमध्ये अडकल्याची माहिती बाळकुम अग्निशमन केंद्राला देण्यात आली. अग्निशमनच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेऊन बचावकार्य सुरू केले. मात्र विद्युत पुरवठा खंडित असल्याने बचावकार्याला मुख्य अडथळा येत होता. 4 वाजता जेव्हा स्वतः आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यासीन तडवी दाखल झाले, तेव्हा विद्युत पुरवठा आल्याशिवाय बचावकार्य अशक्य असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी तात्काळ महावितरणशी संपर्क साधला. मात्र महावितरण कर्मचाऱ्यांचा संप असल्याचे त्यांना उत्तर मिळाल्यानंतर थेट महावितरणचे अधिकारी राठोड यांना संपर्क करून कामगाराचा जीव वाचवायचा आहे असे सांगितले. राठोड यांनी महावितरणचे कर्मचारी पाठवले. तसेच जनरेटरची सोय करण्यात आली. त्यामुळे 2 तासात हुसेन यांची सुटका झाली. सुखरूप सुटका झाल्यानंतर आपला पुनर्जन्मच झाला असल्याची प्रतिक्रिया हुसेन यांनी दिली. ज्या मजल्यावर हुसेन अडकले होते त्याच्या काही अंतरवरून त्यांचे मित्र त्यांची काळजी घेत होते. त्यांना पाणी आणि इतर साहित्य पुरवत होते. तसेच त्यांना मानसिक धीर देखील देत होते.